आपल्याकडे याच्या.
हे म्हणजे कसं, निनावी फोनद्वारे आमच्या जिल्हा बाल संरक्षण कक्षाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आमचे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अपर्णा कोल्हे मॅडम, आम्ही कलेक्टर साहेब आणि एस पी साहेबांना भेटून त्याबारे त्या म्हणजे त्याबद्दल माहिती दिली. माहिती दिल्यानंतर आम्ही जिल्हा परिषदचे एज्युकेशन ऑफिसर लोखंडे साहेब यांना त्या मुलीचा म्हणजे जन्मतारखेचा जो दाखल खारिज रजिस्टरची माहिती मागितली आणि त्या माहितीच्या आधारे आणि पत्रिका प्राप्त करून घेतली. हां आणि जिल्हाधिकारी आणि कलेक्टर आपलं एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि नेतृत्वात सावली येथील स्थानिक जे पोलीस आहे यांच्या मदतीने सदर बालविवाह तो थांबवण्यात आलेला आहे. बालविवाह हा नऊ मार्चला होणार होता, तर तो सहा तारखेलाच आम्ही थांबवला आणि त्या मुलीला बालकल्याण समिती जी बालकांची काळजी व संरक्षणाचं कार्य करते त्या यंत्रणेसमोर त्यांना उपस्थित केलं आणि विवाह पूर्णपणे थांबवण्यात आलेला आहे. यापुढे आपल्या chandrapur जिल्ह्यात जर अशा काही घटना जर घडत असेल, अल्पवयीन मुलींसोबत बालविवाह होत असेल तर बालकांशी निगडीत ज्या यंत्रणा आहेत संरक्षणाच्या त्यांना त्वरित फोनद्वारे वन झिरो नाईन एट जिल्हा बाल संरक्षण कक्ष किंवा जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालय, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, तसेच बाल कल्याण समिती, बाल न्याय मंडळ आणि स्थानिक पोलिसांना कळवल्यास त्या मुलीचा म्हणजे त्या मुलीबाबत मुलीचं पुनर्वसन करता येईल किंवा समुपदेशनाच्या माध्यमातून तिला मार्गदर्शन करण्यात येईल. अशा या यंत्रणा तिला पूर्ण ते सहाय्य मिळेल आणि संरक्षण मिळेल.